आज अकोले येथे दुधाला किमान प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळावा या प्रमुख मागणीसाठी आज दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने अकोले तहसील कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आलीत. सरकारच्या धोरणामुळे वर्षभर दूध उत्पादकांना आपल्या गाईचे दूध पंधरा ते सोळा रुपये प्रति लिटर तोट्यात विकावं लागत आहे. उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढत असताना सरकार शेतकरी विरोधी धोरण सोडायला तयार नाही. दुधाचे भाव सव्वीस रुपये प्रति लिटरपर्यंत खाली आले असताना सरकारने दहा हजार टन दूध पावडर आयात करण्याचा अत्यंत शेतकरी विरोधी निर्णय घेतलाय.
आज या ठिकाणी अखिल भारतीय दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, जनसंघर्ष संघटना या अशा सर्व मित्र संघटनाच्या नेतृत्वाखाली आज जो काही राज्यव्यापी दूध उत्पादकांचा संघर्ष उभा राहिलेला आहे, दूध उत्पादक रस्त्यावर उतरलेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून अकोल्याच्या तहसील कार्यालयावर आम्ही या ठिकाणी दुग्ध अभिषेक घालून इथल्या प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्याच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे, म्हशीच्या दुधाला पासष्ट रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे पशुखाद्याचे भाव कमी झाले पाहिजे, दूध व्यवसायाला कायदेशीर संरक्षण मिळालं पाहिजे, लुटमार विरोधी कायदा झाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफ झालं पाहिजे, या मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी इथल्या प्रशासनाला आम्ही इशारा देतोय का राज्य सरकारला तीव्र भावना आमच्या कळवल्या पाहिजे आणि या भावना कळवत असताना त्यांना हेही कळवा का याच्यानंतर आजच्या आंदोलनानं जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर यानंतर एक तारखेपासून गणोरेच्या चौकामध्ये अकोले तालुक्यातला दूध उत्पादक सगळा शेतकरी त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसत आहे. त्याने ऐकलं नाही तर राजूरमध्ये आम्ही पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा एकदा बाजार तळावर तंबू ठोकून या सरकारला जागा केल्याशिवाय आणि आमच्या मागण्या मान्य करून घेतल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आमच्या सगळ्या मित्रपक्षांच्या वतीने या ठिकाणी देतो. थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
महाराष्ट्रातील शेतकरी यामुळे हवालदिल झाला असून तीव्र संतापाची लाट सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात निर्माण झाली आहे. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती, किसान सभा व विविध शेतकरी संघटनांनी या पार्श्वभूमीवर अठ्ठावीस जून पासून सबंध महाराष्ट्रभर आंदोलन करण्याची हाक दिली आहे. यावेळी अकोले तहसीलदार कार्यालयास यांनी निवेदन देण्यात आलंय. यावेळी comrade Sadashiv Sable, Namdev Bhangare, Eknath Mengal, Tulshiram Katore, R D Chaudhari, Laxman Navare, Nandu Gawande, Raju Gambhire, Prakash Sable आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.